तर आपण पिलीव गावामध्ये आहोत आणि पिलीव गावामध्ये आपण हा चालता बोलता जागर संविधानाचा कार्यक्रम केलेला आहे. तर या कार्यक्रमामध्ये अण्णा आपण काय करत होतो, भारतीय संविधानाच्या अनुषंगाने किंवा बाबासाहेबांबद्दल एकूण तीन प्रश्न विचारत होतो आणि तिन्ही प्रश्नांची बरोबर उत्तरे दिली तर त्यांना हे दहा ग्राम चांदीचं नाणं आम्ही आमच्या वकील टीमच्या वतीने देतोय. असे आम्ही शंभर नाणे बनवले, एक किलो चांदीचे नाणे आणि तालुक्यात आम्ही वाटतोय. फक्त उद्देश आमचा एकच आहे की भारतीय संविधानाबद्दल तुम्ही वाचलं पाहिजे, त्याच्या उत्तरं दिली पाहिजेत. तर आतापर्यंत जवळपास सात आठ नाणी गेलेले आहेत पंधरा दिवसात. आम्हाला अपेक्षा होती की एक आठ दहा दिवसात बऱ्यापैकी निम्मी नाणी संपतील. तर एकंदरीत हे कार्यक्रमाबद्दल तुम्ही ऐकला आता, एक बघितला बी तुम्ही कार्यक्रम, तर तुमची प्रतिक्रिया काय? तुम्ही सहभागी झाला होता का?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे संविधानाच्या मसुदा समितीचे अध्यक्ष होते. अध्यक्ष असताना जे बाकीचे जे सदस्य होते ते फारसे ॲक्टिव्ह नव्हते, म्हणजे नुसतं कमिटीत आहे म्हणायला होते, पण प्रत्यक्षात बाबासाहेबांनी कष्ट करून जगातल्या जिथं जिथं लोकशाही राज्य आहेत, देश आहेत, त्या सगळ्या लोकशाहीचा अभ्यास करून आणि देशातल्या देशातल्या त्यावेळच्या परिस्थितीचा अभ्यास करून देशातल्या प्रत्येक मुद्द्याला, प्रत्येक घटकाला, प्रत्येक घटनेला स्पर्श करण्यासाठी आणि ज्या विशेषतः महिलावर जे अन्याय होत होते, जसं अस्पृश्यांना अस्पृश्य मानलं जात होतं, त्याच पद्धतीनं महिलांनाही कुठल्याही मोठ्या घरातल्या असू नाही तर गरीब घरातल्या असू द्या, तिला अस्पृश्यच मानलं जात होतं. माही चूल आणि मूल पर्यंत मर्यादित होतं.
म्हणजे फक्त चूल आणि मूल पुरतं मर्यादित ठेवलं होतं.
तिनं गावातनं जाताना बुरका किंवा ती काय म्हणते ती ते शेलकाट म्हणते तिला, शेलकाट अंगावर टाकूनच जायचं. तर अशी परिस्थिती असताना बाबासाहेब आंबेडकरांनी महिला, विशेषतः महिलांच्यासाठी आणि कामगारांसाठी, महिला कामगारांसाठी विशेष घटनेमध्ये संविधानामध्ये तरतूद केली. त्याचाच पाढा, त्याचीच रीग आज ही राजकीय मंडळी घेत आहेत. महिलांच्यासाठी आम्ही एवढं मोठं केलं, एवढं मोठं करतोय, असं पन्नास टक्के आरक्षण देतोय, तेहतीस टक्के महिलांना आता संसदेमध्ये आणि विधानसभेमध्ये महिलांना तेहतीस टक्के आरक्षण दिलं जाणार आहे.
आम्ही पन्नास टक्के आरक्षण देतोय,
तर ह्याचा गवगवा करतात. पण हे जे सुरुवात केली ते संविधानामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पहिल्यांदाच करून ठेवलेली आहे.
शं- शंभर टक्के केलेलं आहे. पण आता भारतीय संविधानाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत. पण पंच्याहत्तर वर्षामध्ये अण्णा हे जेवढ्या प्रमाणात भारतीय संविधानाचा अ, प्रचार व्हायला पाहिजे होता, लोकांना माहीत व्हायला पाहिजे होतं, तेवढ्या प्रमाणात झालंय का हो?
तेवढ्या प्रमाणात प्रचार झाला नाही.
का बरं, काय काय कारण असेल त्याचं?
कारण कसं आहे की त्या जनतेचं अज्ञानपण आणि त्याच्याबद्दलची जी उत्सुकता राहिलेली नाही. ज्या ज्या वेळेला आपण एखादी घटना घडती, कायद्यात जातो माणूस, त्यावेळेला त्याला त्या कायद्याची थोडी बहुत माहिती कळते, परंतु सखोल ज्ञान कायद्याचं कळत नाही. वकील मंडळी त्यांना जेवढं सांगतात तेवढी त्याला माहिती कळते.
त्यामुळं आणि आज काय झाले, पूर्वीपासून हे ज्यावेळेला
त्याला स- त्याला सरकार जबाबदार आहे का थोडंफार?
सरकार जबाबदार म्हणण्यापेक्षा जी सामाजिक कार्यकर्ते आहेत ज्यांनी हे करायला पाहिजे, संविधान हे प्रत्येक माणसाच्या घराघरात पोचवलं पाहिजे. त्याला आपण जे आता सुजितनं परवा सांगितलं ना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असू द्या, अण्णाभाऊ साठेंची जयंती असू द्या, शिवाजी महाराजांची जयंती असू द्या, कुणाची जयंती असू द्या, फक्त डॉल्बीवर डीजेवर नाचते ती. पण त्याचा जो मुख्य हेतू आहे बाबा शिवाजी महाराजांचं कार्य काय आहे की जनतेपर्यंत कशा पद्धतीने पोहोचवलं पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं कार्य जनतेसाठी त्यांनी आयुष्य घालवलं, निम्मं आयुष्य त्यांचं शिक्षणासाठीच गेलंय. आणि त्याला शाहू महाराजांसारख्या मंडळींनी मदत केली, त्यांच्या घराला मदत केली, त्यांच्या कुटुंबाला मदत केली. परंतु ज्या वेळेला गुजरातमध्ये त्याला क्लास वन ऑफिसरची पोस्ट मिळाली कलेक्टर दर्जाची, त्यावेळेला बडोद्यात त्यावेळेला त्याला अस्पृश्याचा दर्जा दिला गेला.
शंभर टक्के. अण्णा, आता माझा एक शेवटचा प्रश्न, आपण जास्त वेळच घेणार नाही. हे आमच्या वकिलांनी चालता बोलता म्हणून काय जागर संविधानाचा कार्यक्रम चालू केलाय, ह्या कार्यक्रमानं तुम्हाला वाटतंय का काय फरक पडेल?
हॅलो, निदान मी म्हणतो शंभर टक्के लोकांना जर नाही त्याचा फरक पडला तर कसं आहे, जनजागृती करताना आपण उदाहरणार्थ अंधश्रद्धेच्या विरोधात जनजागृती करतो. या सव्वीस अकराला ज्या वेळेला घटना घडली मुंबईसारख्या ठिकाणी, त्यावेळेला जनतेला कोणाचा आधार मिळाला? घटनेचा, संविधानाचाच अधिकार मिळाला. सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णवला ज्या वेळेला बाबरी मशीद पाडली गेली, ज्या वेळेला बाबासाहेब आंबेडकरांचं महापरिनिर्वाण दिन दिन होतं, त्याच वेळेला घटनेची पायमल्ली झाली. सहा डिसेंबरला बाबरी मशीद पाडली गेली. त्यावेळेला खरी घटना त्या लोकांच्या जनतेच्या ह्याच्यात आली, निदर्शनात आली. आणि म्हणून आजही काय मंडळी काय करतात, राजकीय भांडवल करून काँग्रेस पक्ष सुरुवातीपासून ह्या देशाची ज्या वेळेला स्थापना झाली, देशाला स्वातंत्र्य मिळालं, त्याच्या अगोदरपासून काँग्रेस मंडळी ही सत्तेत आहे, पण त्यांनी जनतेपर्यंत संविधान पोहोचवलं नाही. पण ज्या वेळेला विरोधात गेली, त्यावेळेला विरोधात गेल्यानंतर त्यांनी पूर्ण देशात पूर्ण देशात त्यांनी हातात संविधान घेऊन संविधान बचाव संविधान बचाव रॅली काढली, पूर्ण देशात रॅली काढली, राहुल गांधींनी काढली, गांधी परिवाराने काढली, काँग्रेसवाल्यांनी काढली.
हात- हातात हातात संविधान,
परंतु हे ज्या वेळेला त्यांच्या हातात सत्ता होती, ते संविधान राबवताना त्यांनी ती गोरगरीब सर्वसामान्य माणसांच्या ऐवजी त्या सत्तेत असणारे आणि धनदांडग्या लोकांच्यासाठी संविधानाचा वापर केला.
काय हरकत नाही ना. असं म्हटलं जातं, जोपर्यंत खिशात पैसा आहे तोवर गरिबीची जाणीव होत नाही. त्याच पद्धतीनं जोपर्यंत सत्ता आहे तोपर्यंत त्यांना संविधानाची जाणीव झाली नाही. तर अं, खूप छान तुमच्याशी गप्पा मारल्यानंतर आम्हाला वाटलं. Thank you.